तुमच्या समस्या नाही सोडवल्यास माझा कान पकडा, असा घणाघात सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी मोहोळ तालुका दौऱ्यावर असताना केला आहे. ही निवडणूक लोकशाही वाचवण्यासाठी महत्त्वाची आहे. तसेच मागील दहा वर्षाच्या काळात मतदारांना अनेक समस्यांना तोंड तोंड द्यावे लागले आहे. त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठीच मी आपल्यापर्यंत आपल्यापर्यंत आले असून यावेळेस काँग्रेसला निवडून द्या आणि आपल्या समस्या अडीअडचणी नाही सोडल्या तर माझे कान पकडा, असा अशा शब्दात महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी मतदारांना आवाहन केले आहे. प्रणिती शिंदे हे मोहोळ तालुक्याच्या दौऱ्यावर आले असता जनतेशी संवाद साधताना त्या बोलत होत्या. भाजपाने मागील दहा वर्षात काहीच काम केले नाही. महागाई प्रचंड वाढली आहे. बेरोजगारीने उच्चांक गाठला आहे. पाणी प्रश्न सोडवण्यात भाजप अपयशी ठरली. दुधाला भाव नाही. खतांचे दर दुपटीने वाढले आहेत. जी एस टीने सर्वसामान्य जनता मेटाकुटीला आली आहे. चारा छावण्या बंद आहेत. यांनी चारा छावण्याची मागील बिले देखील अदा केली नाहीत. निवडणुकीच्या तोंडावर आता चारा छावण्या सुरू करण्यात येतील असे आश्वासन देत भाजप फक्त आश्वासन देते, अंमलबजावणी करत नाही, असाही घणाघाती टोला आमदार प्रणिती शिंदे यांनी मोहोळ तालुक्याच्या दौऱ्यावर असताना जनतेसमोर केला आहे.
असेल शरद पवार साहेब गट, आम्ही तळागाळातले पक्ष आणि आम्ही महाविकास आघाडीत एकत्र आज लोकांसाठी आलो. म्हणून जर फक्त सभा घेतल्या आणि जर एकतर्फीच भाषणं झाली तर मग त्याचा उपयोग काय? मग लोकशाही टिकणारच नाही, म्हणून टिकणार नाही. आणि हे मी का म्हणते, कारण का जो भारतीय जनता पक्ष आहे तो आज हे संविधान बदलण्याचं कट कारस्थान या ठिकाणी करत आहे. संविधान जर बदललं तर आरक्षण पण टिकणार नाही, ही महत्वाची गोष्ट आहे. आज माझे बांधव सगळीकडे आरक्षणासाठी आंदोलन करतायत, सगळेजण सगळेजण आरक्षणासाठी आंदोलन, एकीकडे आंदोलन चाललंय, दुसरीकडे लाठीचार्ज होत आहे. एकीकडे आंदोलनाच्या आरक्षणाच्या नावाखाली एक दिवसीय अधिवेशन घेतात.
आता धान्य पण मिळत नाही, रॉकेल पण बंद केलं. तुम्हाला जीएसटीच्या मारा आहे, पीक विमाचे पैसे पण अजून कोणाला मिळाले नाही आहेत सोलापूर पूर्ण जिल्ह्यात. दुष्काळ निधी पण अजून मिळाली नाहीये. पीक विमाची नावं येतात पण मंजुरी त्या ठिकाणी मिळत नाही. शेतीला दर नाही, दुधाला दर नाही, कांद्याची निर्यात बंद केली. त्या मार्केट कमिटीमध्ये यार्डात कांदा सडत पडलाय. चाराची चारा बंदी केली जिल्ह्यामध्ये. छावण्यांची मागची बिलं अजून दिली नाहीयेत आणि म्हणतात नवीन छावण्या लागल्या. म्हणजे काय केलं शेतकऱ्यांसाठी?